जिल्ह्यातील सर्वसामान्य शेतकरी मोठ्या दुष्काळाला तोंड देत असून गावागावातून चारा छावण्यांची मागणी होत आहे. यासाठी जनसेवा फाउंडेशन 31 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून प्रशासनाला जाब विचारणार असल्याची माहिती डॉ.सुजय विखे यांनी दिली आहे.
येत्या 31 तारखेला गेले माझ्या 2 ते 3 महिन्याच्या प्रचारामध्ये प्रत्येकजण सर्वसामान्य शेतकरी एवढ्या मोठ्या प्रमाणात दुष्काळाला समोर जातोय आणि दुष्काळाला समोर जात असताना मला प्रत्येकजण येऊन म्हणतोय की आपण चारा छावण्या का सुरू करत नाही आणि चारा छावण्या सरकार कधी सुरू करणार? तर ह्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकत नाही, कारण की मी सत्तेत नाही, मी त्या ठिकाणी खासदार नाही, मी त्या ठिकाणी आमदार नाही. आणि म्हणून आम्ही एक निर्णय घेतला की शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही 31 तारखेला भव्य शेतकरी आंदोलन मेळावा त्या ठिकाणी कलेक्टर कचेरीवर मोर्चा काढणार आहोत. या मोर्चाचं नेतृत्व कोणीच करणार नाही. हा मोर्चा जनसेवा फाउंडेशनचा आहे, हा मोर्चा सर्वसामान्य शेतकरीचा आहे आणि या मोर्चाचं नेतृत्व किंवा कुठलेही राजकारण याच्यामध्ये होणार नाही, कुठले राजकीय भाषणं होणार नाही, कोणावर टीका होणार नाही. फक्त आमचं एकच म्हणणं आहे की चारा छावण्या कधी सुरू करणार ही एक तारीख आमच्या शेतकऱ्यांना कळाली पाहिजे, कारण की नुसती घोषणा करून होणार नाही. आम्हाला तारीख सांगा ज्याने की आम्ही त्या तारखेपर्यंत आमच्या जनावरांचं नियोजन करू शकतो. आणि इतकं बोगस धोरण या शासनाचं सध्या चाललेलं आहे की कोणाला तरी आवाज उठवला पाहिजे. आणि जर त्या त्या ठिकाणी निवडून गेलेले लोकप्रतिनिधी जर आवाज उठवत नसतील तर मग सर्वसामान्य माणसाला ही गोष्ट हातात घेण्याची काळाची गरज झाली. आणि म्हणून या सगळे लोक आज शेतकरी या ठिकाणी येणार, सगळ्या शेतकऱ्यांच्या पुढाकारांनी ते आंदोलन आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत आणि कलेक्टरांना निवेदन देणार आहोत की एक ठराविक कालावधीमध्ये मग 15 दिवस असतील जर चारा छावणी सुरू केली नाही तर त्या ठिकाणी जेवढे लोक आज या ठिकाणी मोर्चामध्ये आले त्यापेक्षा जास्त लोक आम्ही घेऊन रस्ता रोको आणि त्या सगळ्या गोष्टीला जर हिंसात्मक वळण लागलं तर यासाठी प्रशासन जबाबदार राहणार आहे. कारण की आता शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, कारण की त्याच्या हक्काची गोष्ट जर त्याला मिळाली नसेल तर त्या बाबतीत 100% कोणीतरी आवाज उठवला गेला पाहिजे आणि म्हणून तो आवाज जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही उठवणार आहोत.